अशोकनगर परिसरातील प्रसिद्ध श्री रायगड प्रतिष्ठानच्या श्री गणेशाची संत श्रेष्ठ शिव अर्धनागेश्वरी नाग ज्योतिर्लिंग स्वामी अनेकरूपी महाराज यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी महाराजांच्या हस्ते 21 लकी ड्रॉ स्पर्धेद्वारे कुपन काढण्यात येत भाविकांना देण्यात आले. महाराजांनी यावेळी समाधान देवरे यांच्या धार्मिक सामाजिक कार्याचे कौतुक करत स्वच्छता आणि पवित्रता राखणाऱ्या निर्माल्य रथाचं कौतुक केलं. मंडळाचे यावेळेला 11 वर्ष सुरू असून मंडळ अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम राबवण्यात येतात. याचे कौतुक करून महाराजांनी त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. महाराजांचे स्वागत समाधान देवरे, वैशाली देवरे यांनी केले. मोठ्या संख्येनं भक्तगण परिवार उपस्थित होते. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर शिव अर्धनागेश्वरी नाग ज्योतिर्लिंग स्वामी अनेकरूपी महाराज यांनी देवरे परिवाराचे तोंड भरून कौतुक करीत त्यांना आशीर्वाद दिले.
परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज आपल्या रायगड प्रतिष्ठानच्या गणरायाच्या आरतीसाठी आम्ही सर्व मंडळाने महाराजांना विनंती केली होती की महाराज, आमचे भाविक भिलमाळ, तुळशीगड, गुजरात या ठिकाणी खूप वेळ येत असतात. आपलं दर्शनासाठी 1-2 दिवस जातो पण दर्शन घेऊन येतात. परंतु या गणेश उत्सवामध्ये जर आपण आमच्या गणरायाच्या आरतीसाठी जर या ठिकाणी आलात आणि आमच्या हातून गणपती बाप्पाची आरती झाली आणि आमच्या सर्व बंधू भगिनींना आपल्या आरतीच्या रूपात जर आशीर्वाद दिलात तर आम्ही धन्य होऊ. बंधू भगिनींनो, आपलं आज भाग्य उजळलंय की अशोकनगर परिसरामध्ये परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांचे पाय लागले. या ठिकाणी जोही कोई व्यक्ती आला असेल, लांबून जरी महाराजांची नजर पडली तरी असं समजा की आपलं आयुष्य उद्यापासून नवीन आयुष्य सुरुवात होणार आहे. मी 2च मिनिटं तुमच्यामध्ये घेतो. महाराजांना मी विनंती केली की महाराज, तुम्ही गुजरातचे महाराज, आमच्या महाराष्ट्रीयन माणसांना काही व्यक्तींना माहिती आहे, काही व्यक्तींना माहीत नाही, म्हणून मला 2 शब्द तुमच्यावर बोलण्यासाठी मुभा द्या. आणि महाराजांनी सांगितलं, भाऊ बोला. तर मी या शिवर्धनारेश्वरी नाग ज्योतिर्लिंगच्या मठाबद्दल जर तुम्हाला सांगितलं आणि महाराजांबद्दल जर तुम्हाला सांगायचं ठरलं, मी एवढा मोठा नाही की महाराजांवर बोलायला, परंतु तुम्हाला एकच शब्द सांगतो की महाराजांकडे कुठलाही दुःखी व्यक्ती गेला, कुठल्याही व्यक्तीचं त्याचं संकट असेल, मूलबाळ असेल, नशापाणी असेल, त्याचा घरामधली कटकट असेल, कुठलाही आजार असेल, असं म्हणे मला वाटलं की एखादा व्यक्ती तिथं नाराज होऊन आलाय, आतापर्यंत जोही व्यक्ती भिलमाळ या ठिकाणी जाऊन आला असेल, आम्ही जेव्हा पहिल्या वेळेस जायला लागलो तेव्हा 1000 व्यक्तींना विचारून झालं, 10 व्यक्ती सुद्धा सांगत नव्हते की आमचं काम झालं नाही. म्हणून हा समाधान भाऊ आयुष्यासाठी पूर्ण महाराजांच्या पायाशी ऋणी राहील, महाराजांबरोबर राहणार आहे. जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी महाराजांना स्वाधीन केलेलं आहे. कारण ही जी काही समाधान भाऊंची जी काही सामाजिक कार्य चालतं, तुम्हाला माहिती आहे, सामाजिक कार्यामध्ये जर मला आशीर्वाद लाभला असेल तर महाराजांच्या आशीर्वादाने जेही काही आपल्या भागामध्ये जे सामाजिक कार्य चालतं, आज मी तुम्हाला उघडपणे सांगतो की हे फक्त आशीर्वाद महाराज मला बोलून घेतात आणि महाराजांचं म्हणणं सामाजिक काम केलं पाहिजे, माणसात देव बघितला पाहिजे, ईश्वर हीच मानव हीच ईश्वर सेवा हे महाराजांचं ब्रीद वाक्य आहे. म्हणून आम्ही हे सर्व कार्य देवरे संपूर्ण कुटुंब तुमच्या सेवेशी असतं. एवढे दोन शब्द तुमच्यामध्ये घेतो आणि शंकर भाऊ दोन शब्दात शुभेच्छा देतील आणि आम्ही महाराजांना सुद्धा थोडक्यात विनंती करू की महाराज आपल्या प्रवचनाला ग्रामीण भागामध्ये आत्ताच कोडवेल या ठिकाणी कार्यक्रम झाला, तुम्ही दोन्ही पीठ पाहिले असाल, 4 ते 5 लाख लोक असतात, तेव्हा महाराज 30 मिनिटं 40 मिनिटं बोलतात फक्त. महाराज कधी कीर्तन रूपी काही बोलत नाही, म्हणून महाराजांना आमच्या अशोकनगर वासी हा शहरी भाग आहे महाराज, आम्ही कामामध्ये व्यस्त असतो, धार्मिक काम करत असतात, जास्त त्याच्या परिस्थितीनुसार देवधर्म करत असतो, मंदिरामध्ये जात असतो, परंतु आमचे सर्व भाविक कायमस्वरूपी माझ्याकडे एकच शब्द सांगतात की आम्हाला भिलमाळला जायचंय आणि भिलमाळला या ठिकाणून 2 ते 3 बस आपले मंगळवारी जातात. परंतु महाराजांच्या आशीर्वादाने जेही व्यक्ती तिथं जाऊन येतो त्या व्यक्तीचं नक्कीच कल्याण होत असतं.
का हा देवाचा कार्य, हा देवाच्या कार्य, देवांच्या कार्य घेऊन लोकांना आध्यात्मिक मार्गाकडे वळवायचं जे काम करतात हे खरेखरच गुरुमाऊलींचा आशीर्वाद आणि हे देवरे परिवारांचं जे पुण्याईचं काम आहे ते खरेखर खूपच सुंदर आणि खूपच अमूल्य आहे. याच्याशिवाय पलीकडं कोणतंही पुण्याचं काम नाही. खरेखर हा समाजसेवक माननीय श्री देवरे साहेब, समाधान भाऊ देवरे साहेब या देवरे परिवारांना आणि या ठिकाणी जे काही रात आणि दिवस गणपती बाप्पाच्या कार्यामध्ये उत्साहभरी जी सेवा करतात सगळे सातपूरकरांना, अशोकनगरवाल्यांना खूप खूप अधिष्ठानांच्या वतीने आणि श्री अर्धनारीश्वरी नाग ज्योतिर्लिंग देवस्थानाचे मठाधिपती आदरणीय वंदनीय पूजनीय असे गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजच्या वतीने खूप खूप आभार. ओम नमः शिवाय.
रायगड प्रतिष्ठानवाल्यांना माझा कोटी कोटी प्रणाम.
सर्वांनी जोरात बोलायचं आहे, गणपती बाप्पा. आज या ठिकाणी आल्यानंतर मला खूपच आनंद वाटलाय. आणि ती वेळ म्हणतात ना की आज मी या ठिकाणी आलोय तर कोणामुळे आलो? तुमच्यासारखे भक्तांसाठी आलोय मी. कारण मी प्रत्येक वेळेस पाहतोय, समाधान भाऊ सुद्धा कौतुक करत असतात. आज तुम्ही बघत असेल, मी तर एक गुजराती आहे, पण तुमच्यासाठी मराठीमध्ये बोलतोय नाही का? आमच्या इकडे काय म्हणतात गुजरातीमध्ये? जनसेवा एच प्रभू सेवा. की जी जनसेवा म्हणजे जी माणसाची सेवा केलेली आहे त्याच्यामध्ये ईश्वर सेवा बसलेली आहे. आणि मी सर्वे इथं महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्वेच भाविक भक्तांना इच्छा पासून बोलतोय की माझी एक कल्पना होती आणि ती कल्पना मी समाधान भाऊ देवरेंच्या कानामध्ये मी फुकली आणि ती कल्पना मी समाज समोर आणली. तुम्ही पाहिलं असाल सुद्धा की निर्माल्य रथ खूप सुंदर पद्धतीचे चालू आहे. ही एक सेवाचा भाव आहे.
यावेळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, समाजसेविका वैशाली समाधान देवरे, गणेश उत्सव अध्यक्ष सागर परुतबादी, उपाध्यक्ष आशिष लगड, कार्याध्यक्ष ललित सरोदे, सदस्य हर्ष पाटील, प्रेम देवरे, स्वामी कुंजाळ, मनीष मोरे, ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय उशीर, साहेबराव काळे, एकनाथ जोशी, बाबासाहेब निकम, शरद बंगाळे, रवींद्र देवरे यांच्यासह शिव अर्धनागेश्वरी नागज्योतिर्लिंग स्वामी अनेकरूपी महाराज यांचे साधक शंकर दळवी, विजय भुसाळ, अमित ढिकले, जितू शेवाळे, योगेश जंगम, जगदीश मोरे, रवींद्र पंडित तसेच परिसरातील नागरिक, रायगड प्रतिष्ठानचे सदस्य यावेळेस उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपुर.